नमस्कार मित्रांनो,
चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, माझ्या KKV The TreK Vlogs या चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आज पुन्हा आपण जरंडेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत. जरंडेश्वर डोंगरावर असणाऱ्या या पायऱ्या एकूण 1200 पायऱ्या आहेत. गदक्कर शाळेची मुलं जी वर गेलेली होती त्यातली मुलं आता खाली यायला लागलेली आहेत. आणि श्रावण शनिवारी, मागच्या शनिवारी जे लोकांनी कचरा टाकला होता. तुमची शाळा कुठली आहे बाळांनो?
भीमनगर आहे, सातारा रोड.
सातारा रोड गदकर.
पूर्ण नाव सांगा,
आर्यनाथ रोकडे.
संजय कांबळे.
शाळेचं नाव सांगा.
Doctor Gadkar high school, Satara road.
Doctor Gadakar high school, Satara road.
Satara road ना? तुम्ही हे बघा, ह्या विद्यार्थ्यांनी हे एवढं पोतं घेऊन आलेले आहेत.
कचरा.
चला, काय कचरा प्लॅस्टिकच आहेत ना?
हो, प्लास्टिक बाटली.
प्लास्टिक बाटल्या आणल्या. कोणी टाकल्या त्या? या बाटल्या कोणी टाकल्या? तुम्ही टाकल्या का? कोणी टाकल्या होत्या?
माणसांनी.
का बरं त्यांना कळत नाही?
काय माहित.
असू द्या, चला धन्यवाद, तुम्ही चांगलं काम केलं आहे. मगाशी एक आपण पोतं घेऊन खाली जाताना दोन मुलं बघितली, आता ही दोन मुलं आणखीन पोतं घेऊन येत आहेत. काय कसं वाटलं?
एक नंबर.
एक नंबर.
काय एक नंबर वाटलं? कचरा एक नंबर सगळा केला?
हो, सगळा केला गोवा. हो.
किती कचरा निघाला?
4-5 पोते मोठ.
4-5 पोती आहेत.
हो.
आणि हा कचरा कोण टाकला होता?
काय माणसांनी.
कोणी? कधी?
शनिवारी.
काय असतं शनिवारी?
जत्रा.
कशाची जत्रा? कसली जत्रा असते? हां, मारुती जत्रा असते ना, जरंडेश्वराची जत्रा असते है ना श्रावणात.
मारुतीची. हम्म. हम्म.
आणि त्या लोकांनी केलेला कचरा कोणी स्वच्छ केला?
आम्ही.
मग त्यांना काय वाटली नाही का काय? हे बघा, आता ही एक कन्या आहे. बाळा तुझं नाव काय? अरे अरे सावकाश सावकाश. हे बघा, ही मुलं अतिशय प्रामाणिकपणे ही पोती घेऊन खाली जात आहेत. हे बघा, ही कन्या नॉनस्टॉप निघालेली आहे, पण ती मला बघून थांबली. हे बघा, आणखीन ह्या मुली आल्यात, यांनी सगळ्यांनी स्वच्छता करून हे आता खाली आलेले आहेत.
हे बघा, आणखीन हे एक पोतं घेऊन आलेली आहे ती मुलं. हे तुम्ही किती मुलं गेला होता वर?
80.
80 विद्यार्थी होता गदककर हायस्कूलचे. छान, तुम्ही खूप छान काम केलंय.
Live stream.
हां, सांगी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण.
चॅनलचं नाव काय?
KKV The TreK Vlogs. चला सर, चला चला चला. हो का, ही कन्या अजून एक पोतं घेऊन चाललेली आहे. चल. हे बघा, हा एक विद्यार्थी एवढं मोठं पोतं घेऊन गेला आहे. शाबाश. हे बघा, ही लहान लहान मुलं चिमुकली कशी कशी पळत जातात. हे बघा, हे डान्सर एकच नंबर, मस्तच. धन्यवाद. हे बघा, हे विद्यार्थी मेकअप.
आम्ही आहे सातोडपाडीच. ही घ्या तुम्ही बी आधी का उचलाय व्हायच कसं ताट द्यायला या स्वच्छता मंत्री व्हायच कळायला पाहिजे.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, शाबाश.
जाऊ का, नमस्कार. या आमच्या सातोडमध्ये कधी आला तर.
हे आमचे सर आम्हाला भेटलेले आहेत, खूप आनंद झाला. सर, तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही साधारण किती मुलं होती?
तरी 80 होती पुढे, 80 मुलं होती.
80 मुलं होती. खूप छान असं आता गेल्या आठवड्यात आमच्या महाविद्यालयाने केलं, आता या महाविद्यालयात तुम्ही येत आहे, पण तुम्हाला जर कोणी संदेश द्यायचा म्हटलं, तुम्ही काय संदेश देणार लोकांना?
ह्या इकडं भाविक जे येतात पर्यटन स्थळ म्हणून येतात ह्या देवाच्या ठिकाणी, त्यांना एक संदेश देऊ शकतो की जे पाण्याच्या बिसलरी जे आहेत त्या बिसलरी न घेता त्यांनी वरती स्वच्छ पाण्याची सोय केलेली आहे इथं देवस्थानाने. ते फक्त पाणी त्यांनी तिथं जाऊन प्यावं, बाटल्या न घेता, किंवा बाटली जरी आणली त्यांनी तर ती बाटली आपल्याबरोबर घेऊन जावं अशी त्यांना विनंती आहे.
धन्यवाद. आणि हे तुम्हाला असं का म्हणावं असं वाटतंय, कारण आता तुमच्या विद्यार्थ्यांनी एवढं कष्टाने जवळपास 10-12 पोती आणल्यात, मी बघितलेत, मोठमोठी पोती आणली, छोट्या नव्हे.
हो, आणलेत. हो,
छोटे पोते असते तर साधारण 50-60 भरली असती.
बरोबर
तर एवढी बारकी बारकी मुलं जर हे काम करत असतील तर तुमचं जे म्हणणं आहे की लोकांनी आपलं स्वतः खाली घेऊन जाणं, प्लास्टिक असेल किंवा कचरा असेल, आणि हे जे पवित्र देवस्थान आहे, जागरूक असं देवस्थान आहे, हे आणखीन आमचे गदककर हायस्कूलचे सर आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर ही पाठीमागं मुलं एवढं मोठं पोतं त्या पोरांनी भरून आलेलं आहे.
बरोबर.
तुमचं सगळ्यांचं कौतुक, अभिनंदन. हे बघा, आम्ही इथं आता अंगठा, यालाच अंगठा मगाशी मी जो म्हणला तो हनुमानाने पाय ठेवलेला हाच तो अंगठा आणि द्रोणागिरी पर्वताचा भाग. आणि आपण आता पाहत आहोत तर हे विद्यार्थ्यांच्या समवेत जे व्यक्ती आहेत ते आमचे आनंदराव फाळके, जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती, त्याचबरोबर जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे हे आमचे ज्येष्ठ नागरिक आणि अतिशय तळमळीने याचं काम करत आहेत. मागच्या आठवड्यातसुद्धा आमचं देऊचं महाविद्यालय आलं होतं, त्यावेळेलाही यांनी आम्हाला खूप चांगलं असं सहकार्य केलं, आमच्या विद्यार्थ्यांना नाश्ता वगैरे दिला आणि ती नेहमी आम्हाला प्रेरणादायी असं त्यांचं कार्य आहे.
ही आता मुलं गदककर हायस्कूलचे सातारा रोडमधून आल्यात. गेल्या शनिवारी, मंगळवारी होतो ना, गेल्या मंगळवारी क्षत्रिय सर होते. अख्खा जरंडेश्वरावर देवस्थानचा जो कचरा होतो प्लॅस्टिकचा, तो एकत्र करून त्या ग्रुपनं पूर्ण खाली आणला. खरोखरच कौतुकास्पद काय काम आहे सरांचं. आज प्रदूषणाची समस्या आपण बघतोय, अख्खं जग चिंतेमध्ये आहे की प्रदूषणासाठी काय पर्याय आहे का, काय पर्याय आपल्याकडं, की कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर केला पाहिजे आणि जो केला जातोय त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. तर सरांनी अतिशय अगदी चांगला कार्यक्रम हातामध्ये घेतलाय, त्यांना अगदी शतशः आभार आणि आमच्या गावातर्फे त्यांचं अभिनंदन केलेलंच आहे आम्ही. आणि दर शनिवारी येत आहेत, पहिल्यांदा आले तर दुसऱ्या दिवशी मला भेटले होते. कौतुकास्पद काम आहे त्यांचं की 100 दिवस त्यांनी ह्या देवस्थानासाठी दिलेले आहेत. आणि ह्या देवस्थानाबद्दल बोलायचं म्हटलं तर इतकं ऐतिहासिक सुद्धा महत्त्व आहे की स्वराज्याचे तिसरे सेनापती प्रतापराव गुजर इथे येऊन गेलेले आहेत. रामदास स्वामींचं 3 दिवस इथं वास्तव्य होतं. इतकं पवित्र वास्तव्य आहे, पण आज ह्या प्लॅस्टिकच्या वापरामुळे सगळे संकटात आहेत. तर ह्याचं हे क्षत्रिय सरांनी जे पाऊल उचललंय त्यांना प्रत्येकाने सपोर्ट द्यावा आणि त्यांच्या कामामध्ये सहभागी व्हावं, एवढी अशी आमच्या पाडली ग्रामस्थांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक संघटना आणि जय जय जरंडेश्वर ग्रुप यांच्या वतीने त्यांना मी विनंती करतो आणि कौतुकच कामासाठी ईश्वर बी शक्ती देवो एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद. आणि आज आपण जे तुमच्या जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती आणि जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आज मला माहिती आहे आपल्याकडे ही जबाबदारी होती की आजचे गदककर हायस्कूलचे जे विद्यार्थी आले होते, साधारण 80 विद्यार्थी आल्याची माहिती मला कळाली. तर या 80 विद्यार्थ्यांसाठी आपण स्वतः वर गेला, त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि माझ्या माहितीप्रमाणे एक 12 ते 15 पोती, अशी मोठी पोती, ती 200 किलोची ही पोती आहेत, तर ती भरून आज आपण आणलं, त्याबद्दल मी आपलेही या ठिकाणी खूप खूप आभार आणि धन्यवाद मानतो.
सर तुम्ही साईडला
कारण एकट्याने करून हे होत नाही, साथी हात बटाना मिलकर हात बटाना. आणि पुन्हा माझं पुन्हा इथे ही पण विनंती राहील की ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर शेअर केलं तर जास्तीत जास्त लोकांना ह्या गोष्टीची जाणीव होईल आणि या जिथं जरंडेश्वरला येणारा जो काही हनुमान भक्त आहे, राम भक्त आहे, त्याला हे कळेल की मी जे करतो आहे हे पुण्याचं काम नाही आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर हे पुण्याचं काम आपण करूया. तुम्ही पुण्याचं काम करता त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय.
गदककर हायस्कूल सातारा रोडचे हे शिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी आणि त्यांच्या समवेत मगाशी जसे आनंदराव फाळके होते त्याचप्रमाणे आमचे प्रदीपराव फाळके यांचंही काम खूप मोठं आहे. ते स्वतः इंजिनियर असून खाली ज्या काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांचं देखरेख करण्याचं कार्य ते करत आहेत. जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती आणि जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने हे खूप चांगलं कार्य चालू आहे आणि त्याच्या माध्यमातून आज गदककर हायस्कूलचे विद्यार्थी आलेले आहेत. तर मी प्रदीपरावांना विनंती करेल की त्यांनी एक दोन शब्द स्वच्छतेसंदर्भात लोकांना संदेश द्यावा.
जरंडेश्वर देवाची यात्रा दर श्रावणी शनिवारी या जरंडेश्वर डोंगरावर भरत असते. यात्रा भरत असताना असंख्य भाविक येत जात असतात. त्यांच्यामार्फत नकळतपणे अजाणतेपणे कचरा केला जातो. परंतु हा कचरा तीर्थक्षेत्रावर शिल्लक ठेवणे पर्यावरणाच्या दृष्टीने आणि मानवी जीवनाच्या दृष्टीने हानिकारक असल्यामुळे ती काढण्याची जबाबदारी काही स्वयंसेवी संस्थांना घ्यावी लागते. त्यामध्ये पहिल्या शनिवारी जे काय केर कचरा झालेला होता तो देऊरच्या संभाजीराव कदम महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचे मार्गदर्शक क्षत्रिय सर आणि त्यांचे सहकारी यांनी आपले विद्यार्थी इथं आणून स्वच्छता अभियान राबवले. आता गेल्या शनिवारी दुसरा शनिवार संपन्न झाला आणि त्यानंतरच्या साफसफाईचं काम सातारच्या शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे डॉक्टर गदककर हायस्कूल यांचे सर्व शिक्षक वर्ग आणि त्यांचे 9वी 10वीचे विद्यार्थी यांच्याकडून आज स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या कामी जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समितीचे सदस्य आमचे सहकारी आदरणीय आनंदराव नाना फाळके, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर राहुल साळुंके, त्याचप्रमाणे आदरणीय क्षत्रिय सर हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आता हे अभियान संपूर्ण झाल्यानंतर जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ आणि जीर्णोद्धार समिती यांच्या वतीने या विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात येणार आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे.
जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती त्याचबरोबर जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. जरंडेश्वरचा पायथा ते माथा जवळजवळ 1200 पायऱ्यांवर जाऊन या विद्यार्थ्यांनी ही स्वच्छता मोहीम राबवली आणि त्यामध्ये ही साधारण 12 ते 15 मोठी पोती गोळा केली. त्याचबरोबर ही सर्व विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहू शकता. गदककर हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, सर्व जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व ज्येष्ठ नागरिक, पाडळी गावचे सदस्य, माजी PSI, त्याचबरोबर मी सर्व या ठिकाणी लोकांचे आभार मानतो. आणि एवढाच मला या ठिकाणी संदेश द्यायचा आहे की आपण दर शनिवारी जरंडेश्वरला येतो, जागरूक असे देवस्थान या ठिकाणाला आपण म्हणतो आणि या मारुतीरायाच्या ठिकाणी येऊन जर अशा प्रकारचा कचरा करत असू तर ही योग्य नाही. अशा लहान लहान मुलांना, बालकांना येऊन या ठिकाणी स्वच्छता करावी लागत आहे. तर आपण स्वतः आपण आणलेला प्लास्टिक कचरा न्यावा, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व भारतीय, महाराष्ट्रीयन, सर्व रामभक्त, हनुमान भक्त आणि सर्व हिंदू असतील, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक असतील, भारतामध्ये राहणाऱ्या सगळ्यांना माझी हीच विनंती आहे की आपण आपली परिसर, आपला वन असेल, जंगल असेल, आपलं घर असेल, आजूबाजूचा प्रदेश असेल, तो प्लॅस्टिकमुक्त ठेवावा, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समिती तसेच जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने या विद्यार्थ्यांनी जे कार्य केलं त्याबद्दल त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी नाश्त्याचं वाटप केलं जात आहे. एक वडापाव हा एक प्रत्येक विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. या विद्यार्थ्यांनी केलेलं श्रमानंतर त्यांना अल्पोपहार देण्यात येत आहे. प्रदीपराव फाळके आणि त्यांचे सर्व सहकारी ज्येष्ठ नागरिक संघ हे या विद्यार्थ्यांना नाश्ता देत आहेत. विद्यार्थी नाश्ता घेऊन आता गाडीत बसणार. सर्व विद्यार्थी शिस्तीने नाश्ता घेत आहेत.